Welcome back to my channel. इथं तुम्ही बघू शकताय, माझी इथं चीक काढायचं चालू आहे. सकाळी कुरडई घालायची, तर मग त्याच्याच तयारीला लागले बघा. हे बघा किती असा चर चर आवाज येतोय ना. <laughs> अजून एवढे आहेत खपली गहू आहेत बरं काय, खपली गव्हाची कुरडई घालावी म्हटलं ना, म्हणून लागले तयारीला.
नाही बा, पहिले ते एकतर तळलेलं नको वाटते आणि तुम्ही तळले तसलंच बनवायला जात आहे.
अहो आता पहिल्यांदा बनवायला लागले, तुम्हाला आवडत नाही म्हणून कधीच बनवलं नाही.
मला ते आवडतच नाही कुरड्यान फिरड्यान तसलं काय.
तुम्हाला एकट्याला आवडत नाही म्हणून घरात कोण सुद्धा काय बनवत नाही.
तुम्हालाच आवडते.
आम्हाला आवडतं म्हणून तर आम्ही कधीच बनवलं नाही, पहिल्यांदा बनवायला लागलोय आता. ठीक आहे, निघायला लागला असा हो हो चिक.
कशाचे
का थोडे थोडे असे गहू साईडला घेऊन असं दाबून त्यातला चिक काढत होते मी. म्हटलं पाणी नंतर लागेल तसं घालता येईल, पहिल्यांदा सुरुवातीला आहे असं दाबून काढावं. स्वच्छ आहे सगळं.
चला जातो आम्ही झोपायला बाहेर. तुम्ही बसरा रातभर आपलं फोडत फोडत बसा म्हणलं रातभर. हां, उकळात घालून चेचा की सगळं.
नसतं.
उलटे सगळं फुटल की ते राहते की त्यातनं.
फुटायला आणि ती बाहेर कसं काढायचं त्यातनं पण
नॉर्मल असं पिसलं दाबलं तर फुटून जाईल की.
ती वरचं ही फुलपाट आहे ना, ती जर पूर्ण बारीक झालं तर कोरडा लाल भडक होते.
मग ठीक आहे की.
पांढरं शुभ्र कोरडं
मग शेवटी पोटातच जायचं की, पांढरा असू लाल असू द्या.
होय होय, जरा केलेलं थोडंसं म्हणायला असतं, व्यवस्थित या भाव करा.
हां बरं, यो बा पोकत्या बायाने सांगते यो बाय <laughs> यो बाय बरं
मग सगळी म्हणते या भाऊ आता चांगलं, तुम्ही म्हणता पोखता जाईल.
मग पोकती जाईन तू.
पोखत्यान पोखता तर काय ना बघा.
मग काय आजी, मग काय मग काय आजीच आहे म्हणा लागेल तुला काय.
होय हो आजी, होय होय. बायको आहे तुमची. पाहिजे की कोणतरी.
होय होय.
मग उद्या सुनान म्हणलं नाही पाहिजे सासूला काय येतं ना.
मग ओळखले पोती ओळखते तुझ्या मग सोना करते म्हातारी म्हणले कर कर, आम्हाला काय जमत नाही बघ.
आ तसं कसं? हा होय होय.
तसं बी तुला काय दुसऱ्याने केलेलं काय पटत बी नाही.
काय हो असं तुम्ही उगं माझी इज्जत घालवू नका. आणि नेहमीप्रमाणे कारभाऱ्यांनी नाद लावल्याशिवाय आमचं काम कुठलं होतच नाही. म्हणतात तुम्हाला कामं नाही, उगं बिनकामाचं असलं करून राबत बसता म्हणतात, जोर लय बायांना. का म्हणजे
तुम्ही
खायला महालक्ष्मीला ही देवाला इथं ठेव.
चला, जातो आमच्या तिथं हाक मारायला.
माझ्याकडे बांगड्या मागं चालून जावं लागतं.
चारा नाही तर बसा. हां.
अहो खरं पुढे यायला लागले.
नाही नाही.
खपली गहू इथं म्हणजे तुम्हाला सांगू का 3 किलो होते, म्हणजे 2 शेर, अगदी पाव किलोला अगदी थोडेसे कमी पडले 2 शेराला, पण 2 शेर झाले आपले. तर ते भिजत घातले होते, 3 दिवस भिजत घातले आणि चौथ्या दिवशी चिक काढायला घेतलेलं आहे बघा. आणि मला आजीने पण सांगितलं होतं मिक्सरला अजिबात फिरवू नको, चिक लाल होतं आहे, <laughs> कारण वरचं ते लहान बारीक होतं ना, लालसर कलर येतो त्याच्यामुळे. इथं बघू शकता तुम्ही किती मस्त त्याचा चिक निघायला लागला आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी पहिल्यांदा स्वतःहून कुरडई बनवायला लागली, कारण जेव्हा आई होते त्यावेळेस असं कधी करू लागलेली, म्हणजे मला वाटतं नाही म्हटलं तर एक 18-19 वर्ष होत आले असतील की मी कुरडई बनवून, म्हणजे तिच्या हाताखाली करू लागून, ही पहिल्यांदाच आणि मी स्वतः बनवायला लागले.
काय सुद्धा राहत नाही.
त्याच्यामुळे खूप मोठा टास्क होता, होतंय नाही होतंय असं.
धुतलं म्हणजे जरा चांगलं अजून.
<laughs> तर इथं बघा आता पहिल्यांदा काय केलं, थोडंसं नमक टाकलं भांड्याला, सगळ्या लावून घेतलं अगदी थोडं थोडंसं, आणि मग चीक काढायला सुरुवात केली.
एवढं राहिलं की उचायचं फक्त.
म्हटलं म्हणजे चिकट त्याला जास्त राहत नाही ना, म्हणून जे जी भांडी यूज करणार आहे त्याला सगळ्याला नमक लावून घेतलं होतं. आणि मग म्हटलं आता चला चिक काढून मग शोधून वगैरे ठेवूया सगळं, बराच वेळ जातो ना त्याच्यामध्ये. दोनदा पाणी टाकून परत एकदा ह्याला बारीक करून घेतलं. आणि इथं बघू शकता, हे बघा ह्याला चोथा म्हणतात बघा, पूर्ण असं चिपटून गेलेलं आहे, सगळा चिक त्यातला निघालेला आहे बघा. इथं दिसतोय तुम्हाला, हा माझा पहिला येबाव. <laughs>
जरा पुढे पाटील धार.
आणि कसं व्हायचं की घरात कधी कोणाला तळलेलं वगैरे कुरडई पापडी असलं कधी कोणाला घरात आवडतच नाही, त्याच्यामुळे कधीच बनवलं नाही लग्नानंतरसुद्धा. आणि जेव्हा पण कधी बनवायचं झालं तर माहेरून दिलं जायचं, नाही तर मला अक्का द्यायच्या किंवा आजी द्यायच्या, त्याच्यामुळे तेवढं थोडंसं महालक्ष्मीला वगैरे इकडं तिकडं असायचं. पण मी म्हटलं नको चला ह्या वर्षी बनवायची म्हणजे बनवायची, बिघडली तरी बिघडली, बनवल्याशिवाय कळणार नाही, म्हणून लागले तयारीला. <laughs> तर इथं बघा आता सगळ्यात चिक असं मस्त शोधून वगैरे आता घेतलेलं आहे. थोडंसं आता पातेलं असं खंगाळून घेते, जेवढं पाणी घातलं तेवढं पाणी सकाळपर्यंत उभा राहते, त्याच्यामुळे काय नाही, सकाळी सगळं काढून टाकायचं. तर माझा पहिलाच एक्सपिरियन्स तुमच्यासोबत मी शेअर करते. <laughs> आणि कुरडई घातलेला व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटेलच. ॲक्च्युली हा व्लॉग माझा थोडासा लेट अपलोड झाला आहे 2 दिवसांनी.
थोडंसं कामात असल्यामुळं, काल आरवदादाचं डान्स परफॉर्मन्स वगैरे असल्यामुळं काल तिकडं गेलो, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मला एडिट करायला टाईम भेटला नाही. त्याच्यामुळे आजच मी हा एडिट करायला घेतला आणि म्हटलं आजच अपलोड करते. इथं बघू शकताय बघा कसला चिक दिसतोय ना, पांढरा शुभ्र एकदम. <laughs> तर बघा आता असा बनवलेलं मी दाखवते तुम्हाला. तर असा इथं आता डबा मी पॅक करून ठेवते. आणि कसा वाटतो तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की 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 कमेंट करून सांगा. <laughs> आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथं काय आता डब्याला वरचं चिकाचे हात वगैरे लागलेले आहेत बघा, सगळं पांढरं शुभ्र झालेलं आहे. <laughs> तर बघा रात्री 11 वाजले, 2 तास गेले असं हातानं चिक काढेपर्यंत. तर ठीक आहे, असू द्या आता, चला भेटूया मग आपण संध्याकाळच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. <laughs> आम्ही पण जाऊन झोपतो आता, खूप दमून गेलेलो आहे. <laughs> बाय.